नमस्कार सर्वांना, मी आदिती शिंदे, Kokankanya Aditi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, दिवाळीला सुरुवात झाली, लक्ष्मीपूजन झालं, पाडवा झाला, भाऊबीज झाली. तर आज माझ्या घरी तुळशीच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. आता साधारण दुपारचे 2 वगैरे वाजलेत आणि संध्याकाळी आम्ही सुरुवात करणार आहे रांगोळी वगैरे काढायला. काल तयारी मी करून ठेवली होती, तुळस धुतली, कारण सगळी तुळस वगैरे धुवून झाली, त्याला रंग काढून झाला आणि आज तयारी सुरू झाली आहे ती म्हणजे रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यानंतर नवरा नवरी बनवायचे आहेत. तर ही सगळी छोटीशी तयारी आता करणार आहे आम्ही. आणि आज काही सुट्टी नाही, सगळ्यांचे ऑफिसेस आहेत, त्यामुळे आता ऑफिस सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता मध्ये ब्रेक घेणार आहे, त्याच्यानंतर आम्ही रांगोळी काढू, थोड्या वेळाने नवरा नवरी बनवू आणि तुळस वगैरे सजवू आणि त्याच्यानंतर रात्री लग्न लागेल. तर ह्या सगळ्याचा एक छोटासा व्लॉग तयार करून मी दाखवणार आहे. तर पटपट आता ऑफिसचं सगळं काम संपवून घेते आणि मग सुरुवात करते रांगोळी वगैरे काढायला. आमची जी रांगोळी एक्सपर्ट दिदी असते ती तर नाही आहे, त्यामुळे आम्हाला जमेल तशी छोटी मोठी रांगोळी काढून तयारी सगळी करायची आहे. तर चला पटकन ऑफिसचं काम संपवून घेते आणि मग आपण लागूया तुळशीच्या लग्नाच्या तयारीला. तर आता आम्ही करतोय रांगोळीला सुरुवात. रांगोळी काढायला 7-8पर्यंत तुळशीचं लग्न लावायला येतील आणि आता वाजले 4 आणि आता सुरुवात करणार रांगोळी काढायला. आणि मला आठवण झाली, मी काही कलर घेतले ते डिकीतच राहिलेले, तर ते सगळे कलर वगैरे घेऊन चालले मी आणि आता आम्ही सुरुवात करणार आहे. मेन जी आमची रांगोळी आर्टिस्ट आहे माझी बहीण, ती नाही आहे इथे, त्यामुळे आता रांगोळीची जबाबदारी माझ्यावर आहे आणि त्यातलं काही येत नाही, रांगोळीचं फारसं काही जमत नाही. तर बघू, दादाला आता मदतीला घेणार आहे आणि रांगोळी एक छोटीशी तरी का होईना काढणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही सज्ज झालेलो आहोत रांगोळी काढायला आणि आमची तयारी ते सुरू आहे. सगळं सामान आणून ठेवलं आहे आणि दादाला मदतीला घेतलं आहे मी आज, कारण आमची जी नेहमीची मदत करायला असते आणि जी रांगोळीच मेन काढते ती दीदी नाही आहे, तर म्हणून मग दादा आणि मी काढणार आहे. म्हणजे दादा उत्तम चित्र काढतो, त्यामुळे त्याची मदत सगळी ड्रॉइंगसाठी घेणार आहे आणि पुढे रंग वगैरे भरण्याचं काम मी करणार आहे आणि तोही करणार आहे. तर बघूया कशी काय रांगोळी आम्ही काढतोय. जर चांगली झाली तर व्लॉगमध्ये दाखवेन आणि नाही चांगली झाली तर कट.
ते कलर भरण्यामध्ये मी एक्सपर्ट नाही आहे.
हे बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या चित्रकाराला घेता रांगोळी वगैरे काढायला, डिटेलिंग बघा, डिटेलिंग. पट्टीचा सहाय्याने कलर वगैरे भरायचा चाललाय. हा, पण एक चांगली गोष्ट आहे, बिचारा येतो मदतीला माझ्या. मी भरू काय त्यात?
हम्म.
बस का तुला हे पाहिजे का छोटं बाबा? टाकायला असं असं टॅप टॅप करून टाकायचं कलर.
हे कलर भरायला घेतलंस तरी चालेल ना.
कुठला? तेच सांगते ना, अपन को जो जमता है वही अपन को दे देना.
मी बॉर्डर काढून घेतो.
ते माझा मित्र तिकडचा एक देवगडचा आहे ना, तर ते लोक ना दरवेळी एक रांगोळीची कॉम्पिटिशन भरवतात, हे पोर्ट्रेट काढायचे, म्हणजे भावना दाखवणारे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
14,000 रुपये प्राईस होती पहिले. मस्त मस्त.
उगाच दुसऱ्या कोणाला तरी पैसे मिळू दे म्हणून मी जात नाही.
आता बोल ना. हा, कॅमेरा ऑफ केला की कसं बोलतोस? हे बघा डिटेलिंग, हेच मी म्हणते, डिटेलिंग बघा. एवढं मी कष्ट घेतलेच नाहीत कधी. म्हणजे जर एखादी रांगोळीची स्पर्धा असेल ना, 10 तास का होईना काढत काढत बसेल, पण दादा आमचं जिंकेल. ह्याला म्हणतं डिटेलिंग. वा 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 वा.
चला.
झालं काय काय? बापरे, केवढं केवढं रे बा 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 बा. कोकणातल्या चिऱ्याची आहे का तुळस?
हो.
या व्लॉगचं सगळं क्रेडिट मला जाईल या भीतीने ताईंनी आता रांगोळी हातात घेतलेली आहे.
ए म्हणजे मी मगापासून करते त्याचं काय नाही काय.
त्यामुळे ताईंनी आता मला ऑफर दिली आहे की आम्ही रंग भरतो. ताई आता या ठिकाणी रंग भरत आहेत.
हे बघ, हे हात सांगू शकतात की मी काम करते मगासपासून. क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी, वा वा वा. आणि आमचा अजून एक मेंबर आलाय आत्ता, जो ह्याच्यावरती
आदरणीय ताई,
पेंट करतायत, तुळशीवरती डिझाईन करतायत त्या अशी गोल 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 गोल.
त्याने आवाज पण दिला बॅकग्राऊंड मध्ये.
आदरणीय
इथे बघू शकता, ही जी छोटी छोटी रांगोळी आहे ती मी काढलेली आहे स्वतः. तर एवढंच येतं मला.
आदित्य जरा, आदित्य पोपटी कलरची जरा हे घ्या.
काय हे घे. हे पोपटीच आहे मग.
पोपटी कलरचं ते नाही, ते घ्या.
हा, तर अशा प्रकारे आमची छोटीशी रांगोळी तयार झाली. बाकीच्या लोकांच्या असतील मोठ्या मोठ्या रांगोळ्या, पण आम्हाला एवढंच जमलंय आता. आणि ही जी एंट्रन्सची आहे ती मी तुम्हाला लांबून दाखवते, ही मी काढले आणि ही लांबून दाखवण्यासारखीच आहे कारण लांबूनच छान वाटते. आणि इथे छोटीशी एक रांगोळी काढली आणि इथलं काम सुरू आहे. हे जे पेंटिंगचं काम सुरू आहे ते बहीण करते आणि ते सुरू आहे. हे बहुतेक स्वस्तिक काढणार आहे, पण ते आता अर्धवट ठेवून आमच्या ताईसाहेब कुठेतरी गेल्यात. आणि हे बघा, हे कलाकार, हे खरं तर उत्तम चित्रकार आहेत. मी तुम्हाला डिटेलिंग दाखवते ह्यांची. हे बघा, हे सोडून द्या, हे जे डॉट्स आहेत ते मी काढलेत, त्यामुळे ह्याचं सगळं जे काय आहे ते माझं. पण हे अगदी मोरपंख आणि हे आमच्या कोकणात चिरा म्हणजे जांभा, ते जांभ्याची तुळस वगैरे एवढी सगळी क्रिएटिव्हिटी यांची आहे बघा, ह्या दादासाहेबांची आमच्या. तर अशी आमची छोटीशी रांगोळी तयार झाली. आणि आत्ता करायचे आहेत नवरा नवरी. नवरा नवरी आम्ही करतो ह्याचे. ही बघा, ही आहेत केळीची सोपं, म्हणजे जशी आपल्या बाकीच्या नॉर्मल झाडांची खोडं असतात अशी, तशी हे केळीचा खालचा जो भाग आहे ती सोपं. तर ह्या सोपांचे बनवायचे आहेत नवरा नवरी. तर आता हा सगळा पसारा आम्ही आवरून घेतो आणि मग सुरुवात करतो नवरा नवरी बनवायला. आमची सजावट सुरू आहे आणि पाखरं बघा नेमकी लाईटला किती आली. तर ही सगळी पाखरं खाली पडतील आणि रांगोळी विस्कटतील.
तर हे बघा, ही आमची सुरू झाली नवरा नवरी बनवण्याची तयारी. म्हणजे ही जी केळीची सोपं मगाशी दाखवली त्यांना असं कापून घेतलेलं आहे आणि वरती अशी झेंडूची फुलं लावली आहेत आणि खाली इथे पिवळं कापड लावायचं. आणि जर पिवळं कापड नसेल तर सफेद जे कोरं कापड असतं ते हळदीच्या पाण्यामध्ये बुडून ते आपण लावतो. तर आता हे सगळं करण्याचं काम करते माझी इथे बहीण. आणि आता सगळं इथे करायचं म्हणजे डोळे काढायचे आहेत, डोळे नाक वगैरे हे सगळे अवयव काढायचे आहेत आणि नंतर हे आपण तुळशीमध्ये ठेवणार आहे.
जुना स्टॉक तो. हा.
ही आजीला भाजी निवडायला मदत करते. सगळी आजीची भाजी हिने निवडली मगासपासून ना. सोनू, तू काय आजीला मदत करते ना? हा, करा करा करा. आणि अशा रीतीने आमची सगळी तयारी झालेली आहे तुळशीच्या लग्नाची. आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. ही जी आम्ही मेहनत केली होती एवढे वेळ बसून, हे बघा, ही दिसत असलेली सगळी पाखरं खाली जमिनीवर पडली आणि सगळ्यांनी ह्या रांगोळीची वगैरे सगळी वाट लावली. हे बघा, सगळ्याची वाट अशा रीतीने लागलेली आहे. आणि फायनली हे आपले जे नवरा नवरी आहेत ते छान तयार झालेले आहेत आणि तुळशीमध्ये लग्नासाठी सज्ज झालेले आहेत. इकडे असा करा ठेवलाय आणि इकडे नवरा नवरी, आतमध्ये चिंचा आणि आवळे ठेवलेत. तर अशा प्रकारे आता थोड्या वेळाने तुळशीचं लग्न लागेल. मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे कशा प्रकारे लग्न लावलं जातं ते.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिसेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजणसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
आरती घे त्याची.
तर मंडळी, फायनली तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि एकदम छोट्या साध्या पद्धतीने तुळशीचं लग्न झालेलं आहे. जेव्हा मी चिंच आवळे ठेवले त्याच्यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती राहिलेली ठेवायची, तर तीही मी ठेवली आणि मग साधारण 8च्या दरम्यान वगैरे तुळशीचं लग्न झालं. पूर्वी तर खूप मजा यायची, वाडीत पण भरपूर लोकं असायची, पूर्ण वाडी भरलेली असायची आणि माझ्या घरीही सगळी आमची भावंडं वगैरे असायची. पण आता ज्याच्या त्याच्या जॉबमुळे, शिक्षणामुळे जो तो बाहेर आहे. आता नशिबाने आमचं वर्क फ्रॉम होम होतं, त्यामुळे आम्ही इथेच आहोत. पण तरी एक छोट्या पद्धतीने, साध्या पद्धतीने तुळशीचं लग्न आमच्याकडे पार पडलेलं आहे. आता कोकणातल्या बऱ्याच गावांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने थोडं लग्न लागतं. वेगवेगळ्या पद्धत म्हणजे मंगलाष्टका वगैरे तर सारखं, पण काही ना काही वेगळेपण त्यांच्या गावांमध्ये असतं. तर आता माझ्याकडे हे अशा पद्धतीने साजरं केलं जातं तुळशीचं लग्न. बाकीच्यांकडे आणखी थोडी पद्धत काहीतरी वेगळी असू शकते. तर आता परत एकदा तुळशीचं लग्न अनुभवण्यासाठी पुढच्या वर्षाची वाट बघावी लागेल. पण ही दिवाळी खरंच खूप चांगली गेली. लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज सगळे सण उत्साहात पार पडले, आनंदात पार पडले. मी त्याचे काही व्लॉग शूट नाही केले, पण आज म्हटलं एक शेवटचा तुळशीचा लग्नाचा मी व्लॉग शूट करते. थोडी मध्ये पाखरांनी आमच्या रांगोळीची वाट लावली, एवढंच काय ते वाईट, पण बाकी एकदम छान तुळशीचं लग्न साजरं झालेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, take care.